देशात एनडीएचे सरकार आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार हे अधिक जोमाने काम करत आहे. सर्वसामान्य आदिवासी बहुजन समाज असलेल्या तसेच सर्वच समाजातील घटकांना न्याय देण्याचे काम या दोन्ही सरकारच्या माध्यमातून होत आहे. आज पाहिले तर आदिवासी समाजातील द्रौपदी मुर्मू राष्ट्रपतीसाठी पहिल्यांदा स्थान मिळाले आहे व देशाच्या आदिवासी राष्ट्रपती म्हणून बसले आहेत. महाराष्ट्र सरकारमध्ये अनेक योजना आदिवासी बांधवांसाठी असतील व सर्व स्तरावर आदिवासी समाजाचा विकास होण्यासाठी शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे व भाजपचे वरिष्ठ नेत्यांनी शेतकरी कामगार पक्ष RPI यांनी पाथरज पंचायत समिती गण व कशेळे जिल्हा परिषद वार्ड यांच्या विकास होण्यासाठी आदिवासी कुटुंबातील उमेदवारांना उमेदवारी देण्यात आली आहे. यामध्ये प्रमिला शीत, अश्विनी पादीर यांना उमेदवारी देऊन आदिवासी समाजाच्या पाठीशी आज महायुतीचे सरकार उभे राहिले आहे. आदिवासी समाजाच्या पाठीशी आज जे राहतील त्यांना समाज डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही आणि समाजाच्या विरोधात जे जे जातील त्यांचा विसर्जन आदिवासी समाज केल्याशिवाय राहणार नाही, असे प्रचारादरम्यान आदिवासी समाज तसेच ग्रामीण मंडल अध्यक्ष दिनेश रसाल यांच्याकडून सांगण्यात आले.
वार्ड आणि पंचायत समिती गण या इलेक्शनच्या रणधुमाळीमध्ये आपण पाहत असाल की देशामध्ये NDAचे सरकार आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार हे अधिक जोमाने काम करत आहेत. सर्वसामान्य आदिवासी असतील, बहुजन असेल आणि सर्व समाजातील घटकांना न्याय देण्याचं काम या दोन्ही सरकारच्या माध्यमातून होत आहे. आज आपण पाहिलं तर आदिवासी समाजातील जी द्रौपदी मुर्मू या राष्ट्रपतीसाठी NDA सरकारने त्यांना पहिल्यांदा स्थान दिलं आणि देशाचे महिला राष्ट्रपती या आदिवासी म्हणून बसवल्या. महाराष्ट्र सरकारमध्ये सुद्धा अनेक योजना आदिवासी बांधवांसाठी असतील, महिलांच्यासाठी असतील, मग सर्व स्तरावर समाजाच्या विकासासाठी काम करतो. म्हणून शिवसेनेचे आपले लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेबांनी आणि भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी आणि शेतकरी कामगार पक्ष असेल, RPI असेल यांनी एकत्र येत आज कर्जतमध्ये एक महायुतीची गठबंधन केलं, एक अलायन्स केली. या अलायन्स मार्फत समाजाचा सर्व स्तरावरती विकास व्हावा, समाजातील महिला असतील, आदिवासी असतील, गोरगरीब असतील यांचा विकास व्हावा. मग पाथरज जिल्हा परिषद, पाथरज पंचायत समिती गण, कशाळे पंचायत समिती गण आणि कशाळे पंचायत जिल्हा परिषद वार्ड या विकासापासून दूर न जाण्यासाठी आणि विकासाच्या प्रगतीपथावर राहण्यासाठी इथेही आम्ही भाजप, शिवसेना, RPI आणि शेतकरी कामगार पक्ष एकत्र आलेलो आहेत. आणि मी धन्यवाद देतो की आमदार साहेबांना धन्यवाद देतो की आदिवासी सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवारांना इथे उमेदवारी दिलेली आहे, आदिवासी कुटुंबातीलच उमेदवारांना उमेदवारी दिलेली आहे. आणि ही उमेदवारी देत असताना त्यांनी कशाळे जिल्हा परिषदसाठी सौ प्रमिला भरत शीत, त्याच्यानंतर पात्रज जिल्हा पंचायत समिती गणासाठी अश्विनीताई कांता पादीर आणि पलीकडे कशाळे पंचायत समिती गणासाठी सचिन बाळकृष्ण भोईर यांना ही उमेदवारी दिलेली आहे. या उमेदवारीच्या मार्फत आम्ही यांचा आज आरक्षण जाहीर झाल्यापासून मग भरतभाऊ शीद असतील, कांता पादीर असतील, सचिन भोईर असतील, हे समाजाच्या स्तरावरती मग शैक्षणिक स्तर असेल, तुमचा सांस्कृतिक कार्यक्रम असतील, तुमचे क्रीडाचे कार्यक्रम असतील, या सर्व कार्यक्रमामध्ये हे जातीने सहभागी होत आहेत आणि समाजाचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता आम्ही हे तिन्ही उमेदवार बहुसंख्य मताने निवडून देऊन यांना आम्ही सत्तेमध्ये सहभागी करू आणि जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, इथे महायुतीचीच सत्ता येणार आहे. पलीकडे कलम जिल्हा परिषद वार्ड आहे, तिथे सुद्धा आदिवासी समाजाला न्याय देण्याचं काम करतो. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सतत आदिवासी समाजाच्या पाठीशी राहू, यापूर्वीही राहिलो आणि भविष्यातही राहू. तसेच आदिवासी समाजाच्या पाठीशी आज मी विरोधकांना सांगू इच्छितो की आदिवासी समाज आज सर्व स्तरावरती मतदान मागत आहे. आज समाजाच्या पाठीशी जे जे राहतील समाज त्यांना डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही आणि आज समाजाच्या विरोधात जे जे मतदान मागतात त्यांचं विसर्जन येत्या काळामध्ये समाजाने केल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही आज समाज म्हणून आम्ही समाजाच्या पाठीशी समाजात जाऊन मतं मागतोय, परंतु 20 वर्षे याच समाजाकडे आपल्याला मतं मागायला लागणार आहेत. म्हणून मी विरोधकांना एकच सांगतो की तुम्ही आमच्या या गोरगरीब आदिवासी समाजाच्या विरोधात मतं मागता, तुमचा विसर्जन केल्याशिवाय हा समाज स्वस्थ बसणार नाही. मी या इथे आज पात्रज ग्रामपंचायतीमध्ये आम्ही मतदान चा प्रचार आणि प्रसार करतोय. पलीकडे खांडसमध्ये आम्ही तेच प्रचार करतोय, कळंबवाडामध्ये आम्ही प्रचार करतोय. समाजाचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता आमचे हे 6च्या 6 उमेदवार निवडून येतील याच्यात आम्हाला कुठलीही आम्हाला याच्यात खंत वाटत नाही, कुठलीही आम्हाला याच्यात पूर्ण शाश्वती आहे की हे उमेदवार जरूर निवडून येतील. धन्यवाद.